मित्रांनो आलो बरं का दर्शन घेऊन बाळूमामाचं, आणि आले आले भेटलो बघा आपल्या कामाला. पाणी चालू केले बघा, कडवाळ नवीन टाकले ह्या साईडला. इकडं ज्वारी सगळी काढून टाकली बघा आपली, पेंड्या बांधली त्या मोडाय मावशी ही आपली चालूच आहे तिकडं पलीकडं मोडती ती. मी आता आले आल्या ही भेटलोय बघा दा दाराला. पण मला म्हणलं धुणं पाणी ही कर. मी काय अजून आंघोळ केली नाही बघा, पाहता तिथंच केलेली, त्याच्या अजून आंघोळ नाही. आता डबल आहे अजून, एवढं भिजवून घ्यायचं आणि आंघोळ हाणाची मस्तपैकी. पूजाला वाटतंय मला का नेलं नाही, कारण काल तिनं मला पण ढकलून दिलं आणि पूनमला पण हाणलं फेकून. ती तसलं पायाला बसायचं, म्हशीला धार काढताना बसती ती फायबर हाणलं फेकून, म्हणून त्यातनं माझं मन पूर्ण उडलं. आता चिंचणीला जाताना तिला नेलतं, नेह म्हणलं का नेलतं, पण काल तिला जाताना विचारलं सुद्धा नाही, साधं चल सुद्धा म्हणलं नाही आम्ही. आबा पण म्हणलं तिला अजिबात विसरू नको, तिची चांगली तशीच भुण जिरू दी, त्याशिवाय तिचा नखरा झेरणार नाही. कुठवर तिचं खपून घ्यायचो आपणच लापटा करतो. मला सांगतो तिला हे करायचं, मग तिला लापटासारखं झालं. म्हणून काल अजिबात आता बोंबलत बसली, नेलं नाही याव नाही त्याव नाही, बस बोंबलत तशी ठो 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 लबा लबा बोंबल, काय फरक पडत नाही. आमच्या टोकरीत काय धोंडा घालत नाही ती कोण येऊन. हां आणि मग कोण म्हणायचं ती म्हणू ती नेत नाही ही नाही एकटा फिरतंय फि म्हण म्हणणाऱ्या तोंडाला काय मी हात लावत नाही. सगळ्यांना माहीत आहे कोण किती काम करतंय काय. रातभर जागलोय तुम्हाला सांगतो दर्शन घेऊन, पण आता ही काम दिसतंय पुढं. येऊन मस्त म्हणलं होतं झोपाव, पण काम दिसतंय पुढं. ते पाणी लावलं या आम्हाला तुम्हाला सांगतो बघा, हे वापस सोडलेलं होतं असं वाळून खट गेलंय बघ, दिसतंय का नाही तुम्हाला, खट वाळून गेलं या, उगवायला लागले बारीक बारीक. मग ही जर पाणी नाही देणार तर मोड तुम्हाला सांगतो असंच दुमडून बसते माळाचं रान आहे आधीच. म्हणून म्हणलं पाणी देऊन लाईट हवं, चारला लाईट जाते या, चारच्या पुढं का निवांत झोपायचं होईना, म्हणून पाणी लावलं बघा. ह्या जुंधळ्यातनं पाणी घेतलंय, पायपा बी नाही त्या पायपा आणलेले वर जायते, अजून वरनं हिथं आणा येत्या. लय याप डसक्याला तुम्हाला सांगतो. रात्री इथनं तुम्हाला सांगतो किती वाजता, सहा वाजता हल्लो होतो, सहा नाही आठ आठ साडेआठ वाजता इथनं हल्लो होतो, साडेआठ साडेआठ न मित्रा घरनं नऊ वाजल्या. त्या मित्राच्या आईला बघून तुम्हाला सांगतो तिकडे तिकडंच हल्लो नऊ वाजता. मग रात्री एक वाजेपर्यंत मी गाडी चालवत होतो. एक एक दीडला तिथं पोचलो, गाडीतच अर्धाभर तास बसलो, गार लागत होतं. मग गाडीतच अर्धा पाऊण तास थांबलो चार वाजेपर्यंत. त्यातनं पुन्हा देवाचं दर्शन हे घेतलं.
आणि मग पुन्हा आलो बघा तिथनं महालक्ष्मीला पण गेलो येता येता. तर आरेवाडीचं बिरोबालाही गेलो नाही, जायचं होतं पण गेलो नाही. म्हणलं राहू द्या, इथं गडबडीनं आलो, इथं काम पडलंय मुलखाचं, मावशीला इथं कामाला लावले, तिच्यापाशी आणा मावशीपाशी आणू आणि बापूला ठेवलं होतं. मग म्हणलं राहू द्या पटणारी ग्या आरेवाडीच्या बिरोबाला काय चिंचणीला गे गेलो होतो मागच्या पंधरा दिवसातच जाऊन आलो या. म्हणून म्हणलं आता पुढच्या आमुशाला जाताना तिकडून यावं तसंच म्हणलं, नागस फाट्यावनं मिरजवरनं तिकडून तसंच यायचं, येताना आरेवाडी हे सगळंच करून यायचं. आता तर पंधरा अजून आमच्या गावातल्या म्हसोबाला गेलो नाही बघा, पुन्हा जाया सहा वाजता निवांत. आणि आबाला घातलं बकरी घातल्यामुळे उप उपकार करते का आमच्यावर? हा तुझाच नवरा आहे की, मग आमचा जरी भाव असला तरी तुझाच नवरा आहे ना, तुला काय किंमत नाही का नवरीची? आई बाप एका शब्दानं बोलत नाही ते. मी म्हणतो आई बाप कशी काय हिला बोलत नाही ती? हा आता आई बाप ही हिचं कारस्थान ही आई बापाला दिसतंय ना, ही सगळं दाखवती दिसत असेल ना आई बापाला, मग आई बापाला बोलायचं कळत नाही का हिला? असं नाही तसं. हा का सगळं आमच्याच नावानं कापर फोडाय सगळं. आई बापाला पण कळलं पहिलं आपली लेक काय करते काय. बघा आपण कुठं बोलावं, आपण बोललं म्हणजे आपलं तोंड दिसतं म्हणून काय बोलत नाही. आणि जमलं तर जाणार आहे, मीच जाणार आहे आता तिकडं टेंभुर्णीला. एकदा जाऊन येणार आहे, एकदा काय होईल ते होईल फैसला, पण एकदा स्वतः जाऊन येणार, त्याशिवाय ती ग बसत नाही बघा. आम्ही येडं म्हणून कामं करतोय. हा हिला परपंचाची आस नाही मग का आता लागाय नाही मग कधी? हिला काठीवर आले हिला परपंचाची आस लागेल का? हिचं दोनशे रुपयानं भागायचं आहे बाहेरच्यात कामाला जाऊन, खात गेलं हिचं पुरत नाही दोनशे रुपया. बगळा आलाय बघा, गोमी टपलाय बघा, भिजवताना गोमी बिमी निघते ते म्हणून बगळा येऊन टपलाय पाण्यात बघ, बघितलं का? किडा मुंगी खायला बघा टपतो बघा पाण्यातलं भिजवताना कुठनं तरी भेगत तो का गावला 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 बघा त्याला काय तर गावलं बघा, लगेच चुचीन गोम बिम दिसली का लगेच तो का तो पोगा पुढं थोडं जरी किडा दिसलं का लगेचच पळून येऊन खाती ते. म्हणजे मान ह्या जमिनीवरचं या सृष्टीचं एकमेकावर जीवन आधारित आहे बघा, सगळ्यांचं जीवन एकमेकावर आधारित आहे बघा. लय वाळून गेलं हो रान ह्या पळापळीत तुम्हाला सांगतो लय वाळून गेलं. ते मिस्त्रीने याप लावलंय, अजून मिस्त्री येतो येतो म्हणतोय, मिस्त्री काय यायचा जुना काय सांगायचं, टकोर नुसतं दुखून गेलं या.
ही जुंधळा तेवढं अजून राहिले काढायला, एवढं ठेवलंय मुद्दाम मागं ठेवलं या वलं तेवढंच आपलं रोज थोडं थोडं नेतोय व गाडीवर, तेवढंच आपलं मसरासनी येलेले मसरासनी काय हो दूध दूध देते ती, त्याचा पगार येतोय आपल्याला म्हणून घातलं पाहिजे. मग हे आंबाट वलं हाय जरा, मग हे ठेवलं या इकडं सगळं केलं. आता इकडं गोळा करायचा आहे, हे मोडून झालंय निम्मं राहिले तरी इकडचे एक दोन तीन लाईनी राहिलेली. आमच्या मावशीने बघा लय मदत केली, नाहीतर काय आहे त्या कंडिशनमध्ये अवघड होतं. मावशी आमची मदत लय केली मावशीने बघा, तिचं पण मदत केली आपण पण तिचं पण तिचं काय असेल ते दोन रुपये आपलं देऊन टाकलं बघा. का करायचं आहे जिथे खर्च प्रत्येकजण करतोय ते सगळं पोटासाठीच करतोय, कोण कोणाचं हे नसतंय, बरोबर आहे ना. आपलं जरी असलं माणूस फक्त एवढंच की बाहेरच्या रोजगार लावण्यापेक्षा आपली मावशी लावली, आमची मावशी जास्त काम करते बघा, लय भारी मावशी आहे. सकाळ उठल्यापासून संध्याकाळपर्यंत नको म्हणलं तर तिकडे बसते बघा, जेवलं का लगेच पळते तिकडं. आता ही एवढं भिजवायचं आहे. आणि खरं मित्रांनो सांगतो, गळ्या शपथ मित्रांनो, मी अजून आ- काल एखादंच धरलेली, रात्री फराळीच केलेलं, त्याच्या अजून एक घाससुद्धा खाल्ला नाही बघा. गळ्या शपथ, तुम्ही माणसाला काय तर खोटं सांगतोय, गळ्या शपथ अजून एक घाससुद्धा खाल्ला नाही सकाळ, अजून उपास सोडला नाही. आता ही भिजायचं का झाले असेल ना आंघोळ करणार आणि मग उपास सोडणार बघा. काय करायचं, काम वाढतंय हो, वैरण घेऊन जायचे अजून वर, सांगेल तेवढं काम कमीच आहे मसराला, वर वैरण घेऊन जायचे. आता भिजत आले बघा, पुढे जायला लागतं, किती राहिले काय बघायला. साडाला व्हायचं पाणी परत नाही, खट वाळून गेले आणि बघता की तुम्ही. माझं काम दिसत नाही मित्रांनो, माझं काम तरी मी चटणीचं आज काम लय सोपं केलं. काल बाळूमामाला जातानाच रात्री तुम्हाला सांगतो चटणी डिकीत मागं गाडी टाकून नेली आणि आता येताना तिथं जमा केली, ऑर्डर टाकली. अजून तरी दोन चार ऑर्डरी मोबाईलवरून टाकायला राहिली. चटणी जमा केली आहे पण ऑर्डर काय टाकली नाही. त्या ऑर्डर टाकायच्या त्या व्यक्तींना स्क्रीनशॉट पाठवायचं, ट्रॅकिंग I D ही सगळं त्यांना पाठवायचं, मग त्यांना पण कळते आपले चटणी आपले पार्सल कुठवर आलं आहे काय आलं आहे, बरोबर आहे ना. आणि मित्रांनो मला एक ही विचारायचं आहे, मला अं, चटणीला आपल्या बॉक्स पॅकिंग ही करायचं आहे. मग बॉक्स कुठं मिळत असेल तर कोण तुम्हाला माहिती असेल तर मला ॲड्रेस टाका. माझा नंबर तर तुम्हाला सगळ्यांनी माहीत आहे, त्या नंबरवर ते ॲड्रेस टाका. इथे अशा अशा ठिकाणी बॉक्स भेटतात आपल्याला, एक किलो दोन किलोचं बॉक्स बनवून घ्यायचं इथं बघा. तेवढं माझ्यासाठी हेल्प करा मित्रांनो, जमलं तर, तुमच्या शक्य झालं तर. आणि आपल्याला अं, ही पिन छापून घ्यायचं आहे, स्टिकर पिन आपल्या मसाल्याचं छापून घ्यायचं आहे. कारण कसं आहे माहीत आहे का, आता आपले मसाला भरपूर प्रमाणात जातोय, आपण त्याला सुरक्षित आपण साधं पॅकिंग करतोय, आपल्याला जरा ती भारी पॅकिंग करायचं आहे बॉक्स ही, म्हणजे कशी मग कुरिअरला आपटती ती एखाद्या डॅमेज पण होऊन रिटर्न येतं आम्हाला. तर चला मित्रांनो, आता मी पण मोडतो दार, आलोय भरत बघा.